नमस्कार सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी ॲस्ट्रॉलॉजर प्रचिती शेट्टी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे, ज्यांना कर्ज आहे, नोकरी लागत नाही, लग्न होत नाही, संकट वारंवार येतात, एखादं काम हाती घेतल्यावर पूर्ण होत नाही, हाती तोंडी आल्याला घास निघून जातो किंवा शत्रूकडून त्रास आहे, एखाद्या व्यक्तीकडून तुम्हाला त्रास आहे, तर काय उपाय करावा? तर हा जो उपाय आहे, ज्यावेळेस गणपती बाप्पा आपल्या घरी येतात त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, ज्या दिवशी गणपती बाप्पा घरी येतात म्हणजे जी आपली गणेश चतुर्थी असते त्या दिवशीपासून तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात आधी ऋणहर गणेश स्तोत्राचे पाठ. गणपती बाप्पा जे आहेत हे संकटनाशक आहेत. तर अर्थात तुमच्यावर कोणतं संकट येणार असेल किंवा संकट आलेलं आहे किंवा एखादा त्रास होत आहे तर यासाठी सर्वात श्रेष्ठ जर मी तुम्हाला सेवा सांगेल तर ती गणपती बाप्पांची आहे. तर काय करायचे, ऋणहर गणेश स्तोत्राचे तुम्हाला पाठ करायचे आहेत. जर शक्य झालं तर तुम्ही ब्राह्मणांद्वारे करून घेऊ शकता किंवा स्वतः करू शकता. संकल्प करायचा आहे, अकराशे तुम्हाला पाठ करायचे आहेत. कालावधी तुम्ही तुमच्या टायमिंगनुसार ऍडजस्ट करू शकतात, एक दिवस, दोन दिवस, पंधरा दिवस, तर अशा प्रकारे तुम्हाला कालावधी ऍडजस्ट करायचा आहे. जर शक्य झालं तर तुम्ही ज्या दिवशी गणपती उठतात त्या दिवशी याची समाप्ती तुम्ही करू शकता. तर अकराशे तुम्हाला पाठ करायचे आहेत. एका बैठकीमध्ये ज्यांना शक्य होतं त्यांनी नक्कीच करावे, ज्यांना शक्य होत नाही त्यांनी कालावधी घेऊन करू शकतात. पाच दिवस, सहा दिवस, आठ दिवस किंवा दहा दिवस अशा प्रकारे तुम्ही कालावधी घेऊ शकतात. कितीही आयुष्यामध्ये प्रॉब्लेम असो, नवरा बायकोचं जमत नाही किंवा काहीही प्रॉब्लेम असो, तुमच्यावर कितीही मोठं संकट असो, तुमचे कितीही मोठे प्रॉब्लेम असो, सगळ्यात प्रभावी ठरतं कर्जमुक्तीसाठी, ऋणमुक्तीसाठी हे सगळ्यात प्रभावी आहे. तसेच मनातल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, लग्न होत नाही आहे किंवा मनासारखा जोडीदार हवा आहे त्यांनी देखील हा उपाय आवर्जून करू शकतात. तर अर्थात एका बैठकीमध्ये जसे आपले गणपती बाप्पा असतात, आपण जिथे स्थापन करतो तिथेच तुम्हाला ही पूजा करायची आहे. नॉर्मल काहीही करायचं नाही. गणपती बाप्पांना नैवेद्य ठेवायचा आहे व या स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. एका बैठकीमध्ये एका बैठकीमध्ये जितकं शक्य होईल तितकं तुम्ही करू शकता, वापस थोडा वेळ कालावधी घेऊ शकता, वापस करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता, तुम्ही तुमच्या टायमिंगनुसार कालावधी ऍडजस्ट करू शकता. तर तसेच शेवटीच्या दिवशी ज्या दिवशी तुमचे अकराशे पाठ होतील त्या दिवशी तुम्हाला एकशे आठ जे मोदक आहेत ते गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. तर तर एकशे आठ जे मोदक आहेत हे तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. ते एकशे आठ जे मोदक आहेत अर्थात तुम्ही घरामध्ये देऊ शकता किंवा एखादं बाहेर जर कुठं गणपतीचं स्थान असेल तिथे देखील तुम्ही ते मोदक देऊ शकता. तर अर्थात कितीही तुमच्या अडकलेली कामं असो, कितीही तुमच्या अवघडातली अवघड इच्छा असो, ही त्वरित पूर्ण होते. तर आवर्जून या स्तोत्राचं तुम्ही पठण करून बघा. अर्थात ज्यांना अकराशे पाठ करणं शक्य होत नाही तर तुम्ही सुरुवात करा या स्तोत्राला, एक वेळेस, दोन वेळेस, तीन वेळेस. तर अर्थात मी तुम्हाला गॅरंटी देते अकरा दिवसाच्या आत तुम्हाला या स्तोत्राचा परिणाम नक्कीच बघायला भेटतो. कितीही कितीही मोठा प्रॉब्लेम असो त्यातून तुम्हाला सोल्युशन हे नक्कीच भेटतो. कितीही मोठा प्रॉब्लेम असो त्यातून तुम्हाला मार्ग हा नक्कीच भेटतो. लग्न असो, नोकरी असो, एखाद्याकडून त्रास होत असो, संकट आलेला आहे, आजारपण आहे, त्यांनी आवर्जून या स्तोत्र त्यांनी आवर्जून या स्तोत्राचं पठण करा. याचा अनुभव एकदा तुम्ही नक्की घेऊ शकता.